मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती मोरया. एक, दोन, तीन, चार. गणपतीचा जय जयकार. अरे एक, दोन, तीन, चार. गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा.
दिवाणमान तलावावरती 1.5 दिवसाचे गणपतीला निरोप देण्यासाठी हजारो भाविकांनी गर्दी केलेली आहे. आज या ठिकाणी दिवाणमान तलावावरती वसई विरार शहर महानगरपालिकेने योग्य रीतीने आणि चांगल्या प्रकारे सोय केलेली आहे. सर्व येणाऱ्या भक्तांना कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये व व्यवस्थितरित्या गणरायाला निरोप देता यावा, कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार होऊ नये किंवा कोणाला काही त्रास झाली, कोणाला काही प्रॉब्लेम आला, त्यासाठी वैद्यकीय अधिकारी दिवाणमान हे देखील उपस्थित आहेत. ते काय सांगत आहेत ते आपण ऐकूया. साहेब नमस्कार.
नमस्कार. सर्व गणेश भक्तांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा. आज आपण 1.5 दिवसाच्या गणेश विसर्जन आज आपल्या दिवाणमान तलावामध्ये विसर्जन करत आहोत. या ठिकाणी वसई विरार शहर महापालिका सर्व सोयीसुविधा आपण उपलब्ध केलेल्या आहे. तसेच आपल्या आरोग्य विभागातर्फे आमच्या आयुक्त साहेबांच्या आदेशानुसार व आमचे उपायुक्त आणि MOH यांच्या आदेशानुसार आपण दिवाणमान तलावातही आपली वैद्यकीय पथक आपण लावलेले आहेत. कोणत्याही नागरिकाला किंवा गणेश भक्तांना कुठलाही वैद्यकीय दृष्ट्या आरोग्यास काही त्रास झाला तर आपण सर्व सुविधा तिथे पुरवत आहोत. आपले ॲम्ब्युलन्स, आपला स्टाफ, स्वतः मी वैद्यकीय अधिकारी आणि आपल्या सर्व कृत्रिम तलावा ठिकाणी आपला स्टाफ आपण अपॉइंट केलेला आहे. त्यामुळे गणेश भक्तांना विनंती आहे की सर्वांनी काळजी घ्यायची आहे. पण तरीही काही प्रॉब्लेम झाला तर आम्ही त्यात सज्ज आहोत.
साहेब, तुम्ही आता रात्री किती वाजेपर्यंत इथे आपला सर्व स्टाफ असणार आहे?
आपला स्टाफ हा शेवटचा गणपती विसर्जन होईपर्यंत आपला सर्व स्टाफ इथे उपस्थित राहील. तरी 10, 11 वाजेल किंवा 12ही वाजू शकतात, परंतु शेवटच्या गणपती विसर्जनापर्यंत आज 1.5 दिवसाचा, 5 दिवसाचा गौरी विसर्जन आणि 10व्या दिवशी आनंद त्या दिवशीपर्यंत आपला स्टाफ उपस्थित राहणार आहे.
तर आता आपण बघितलं, वैद्यकीय अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की ह्या ठिकाणी तुम्ही गर्दी गोंधळ करू नका, परंतु कोणास काही इजा झाली, कोणास काही मेडिकली गरज पडली तर आम्ही या ठिकाणी सज्ज आहोत. Vasai Live News साठी दिलीप दाबलेसह छोटू आनंद, नमस्कार.
मंचावर उपस्थित.